तर आणखीन एक महत्त्वाची बातमी समोर येतेय. राजेश शहा यांचं पक्षातनं निलंबन करण्यात आलेलं आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण बघतोय, शिंदे गटानं राजेश शहा यांचं पक्षातनं निलंबन केलंय. मिहीर शहा या मुलानं वरळीमध्ये नाखवा कुटुंबियांना, नाखवा दाम्पत्याला त्यांच्या गाडीवरनं जात असताना जोरदार धडक दिली आणि यात महिलेला वाचवायचं सोडून अंगावरनं कार नेली. फरफटत अक्षरशः त्या महिलेला नेलं आणि त्यात या महिलेचा दुर्दैवी अंत झाला. आणि त्यानंतर राजेश शहानंच आपल्या मुलाला पळून जाण्याचा सल्ला दिला होता अशीही माहिती समोर येते. तसंच आपल्या चालकाला या संपूर्ण प्रकरणाची जबाबदारी घे अशी दमदाटी करण्यात आली होती. त्यानंतर आता राजेश शहाचं पक्षातनं निलंबन करण्यात आलेलं आहे. यापूर्वी राजेश शहाला अटक सुद्धा करण्यात आलेली होती. तुटलेली गाडी पाहण्यासाठी ज्यावेळेला राजेश शहा पोहोचलेला होता त्याच वेळेला राजेश शहा याला अटक करण्यात आली आणि त्यानंतर आता काही हजारांच्या जात मुचलक्यावरती खरं तर सोडूनही देण्यात आलेलं आहे. मात्र आता पक्षातनं निलंबनाची कारवाई ही करण्यात आलेली आहे. यापूर्वी मुख्यमंत्र्यांवरती जोरदार आरोप झालेले होते, मात्र कोणतीही हयगय केली जाणार नाही, कारवाई ही केलीच जाईल अशा स्वरूपाचं आश्वासन हे मुख्यमंत्र्यांनी दिलेलं होतं. मात्र त्यावरूनही जोरदार अशी टोलेबाजी पाहायला मिळालेली होती. विरोधकांनी जोरदार आक्षेप घेतला होता. अधिक माहिती घेऊयात, सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. सागर, बराच वेळ लागला पक्षातनं निलंबन करायला किंवा ही कारवाई करायला?
वास्तविकतेत मोठ्या प्रमाणामध्ये एकनाथ शिंदेच्या जोरदार राजकीय टीका ज्यावेळेस व्हायला लागली आणि दुसरीकडे पक्षाकडनं कोणत्या स्वरूपाची कारवाई करता येत नव्हती, थेट पक्षाच्या नियुक्तीवर ते आहेत, यामुळे अर्थात सरकारची राजकीय कोंडी होत होती. अशा परिस्थितीमध्ये त्यांना निलंबन करण्याचा निर्णय अखेर एकनाथ शिंदे यांना घ्यावा लागलेला आहे. पक्षाच्या वतीने त्याच्या स्वरूपाचं पत्रक काढत आता राजेश शहा यांना जे पालघरचे उपनेते होते त्यांना पदावरून निलंबित केलेलं आहे. तोपर्यंत मात्र जर पाहिलं तर प्रज्ञा, जवळपास मोठ्या प्रमाणामध्ये पक्षाची बदनामी झालेली आहे हे नाकारता येत नाही.
नक्कीच, तर हे पत्र समोर येत आहे की शिवसेना मुख्य नेते श्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार श्री राजेश शहा पालघर यांना शिवसेना उपनेता पदावरनं कार्यमुक्त करण्यात येत आहे असं म्हणत हे पत्र आता पाठवण्यात आलेलं आहे. मात्र सागर, खूप जोरदार टीका झालेली होती. राजेश शहा गडगंज आहेत आणि अंडरवर्ल्डशी संबंध आहेत असं सुद्धा संजय राऊत यांनी आरोप करताना म्हटलं होतं आणि या जोरदार टीकेनंतर आता निलंबनाची कारवाई होते, काही कनेक्शन?
वास्तविक आपण पाहायला हवं की आदित्य ठाकरे यांनी या अपघातामध्ये विक्टिम्स आहेत त्यांच्या कुटुंबियांची भेट घेतली होती. गेले दोन तीन दिवस झालं विरोधक प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये टार्गेट करत होते. भलेही मुख्यमंत्र्यांना वारंवार माध्यमांसमोर येत खुलासे करण्याची वेळ आली होती, त्यांच्याशी थेट संबंध नाही, पक्ष एका बाजूला आणि शासन म्हणून तटस्थ याबाबतली चौकशी केली जाईल, कारवाई केली जाईल असे सांगत सुद्धा होते. पण तरी देखील आपणास माहित आहे की राजकीय कोंडी, राजकीय आरोप प्रत्यारोप याच्यामुळे शिवसेना आणि एकूणच मुख्यमंत्र्यांची प्रतिमा मलिन होत होती. अखेर मुख्यमंत्र्यांना त्यांना राजेश शहांना या पूर्ण प्रकरणामध्ये संपूर्ण एक सहआरोपी आहेत, यामुळे थेट पक्षाची निलंबनाची कारवाई करण्याची वेळ आली. आता मुळात प्रश्न असा आहे की एका बाजूला मोठ्या प्रमाणामध्ये बदनामी पक्षाला सहन करायला लागलेली आहे, आता थेट कारवाई जी आहे ती केली जरी असली तरी जो बद-, बदनामीचा विरोधकांनी केलेला आरोप प्रत्यारोप आहे त्याच्यामध्ये पक्ष आणि
नक्कीच सागर, आपला आवाज आमच्यापर्यंत येत नाही, मात्र तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. अखेर शिंदे गटातनं हकालपट्टी करण्यात आलेली आहे आणि निलंबनाची कारवाई करण्यात आलेली आहे. मुलाचे प्रताप समोर आल्यानंतर जोरदार टीका ही विरोधकांकडून करण्यात आली होती आणि त्यानंतर ही कारवाई झालेली आहे.